मॉर्निंग, मी मोहन शिंदे. आज आलोय आमचे पारोडा तालुक्यातील शेतकरी आदरणीय बळवंत दादा यांच्या शेतामध्ये. मित्रांनो, बघू शकता ही रोप लागवड आहे. आता लागवडीला जवळपास तीन महिने कंप्लीट होत आहेत. या वीस तारखेला तीन महिने कंप्लीट होतील. तर या बागेमधली डेव्हलपमेंट आम्ही दर महिन्याला आपल्यापर्यंत पोचवत आहेत. तर मी जास्त न बोलता आपले शेतकरी आदरणीय बळवंत दादा यांच्या तोंडून ऐकूयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
बळवंत काशीनाथ पाटील.
दादा, तुम्ही या बागेला आपली ट्रीटमेंट सुरू केलीत, तुम्हाला काय वाटतं?
ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर मागे आपण दोन महिन्याचा व्हिडिओ काढलेला होता. त्याच्यानंतर आता आपण फक्त बारा दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. बारा दिवसात बुंदा त्याचा अठरा ते वीस इंच बुंदा होतोय आणि उंची डोक्याच्या पुढे झालेली आहे.
हां, <laughs>
म्हणजे तीन महिन्याच्या तीन महिन्याला अजून आठ दिवस बाकी आहेत.
बरोबर.
त्याच्या हिशोबाने ग्रोथ आणि सर्व ट्रीटमेंटचा रिझल्ट योग्य मिळतोय.
तुम्ही समाधानी आहेत का?
हो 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 एकदम.
मित्रांनो, आम्ही तुम्हाला अगोदरच सांगितलं की वडील आणि मुलगा हे समीकरण कुठे मिळत नाही, पण या शेतात मला नेहमी मिळताना आनंद वाटतो. तुम्ही बघू शकता की हे विक्की दादा आहेत, ज्यांना आम्ही विक्की दादा म्हणतो, ते त्यांचं एज्युकेशनल एल सीवरचं नाव सांगतात, परंतु विक्की दादांची मेहनत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
हर्षल बळवंतराव पाटील.
भाऊ, तुम्ही या बागेला मेहनत करत आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
आपलं लागवडीपासून तर आतापर्यंत सगळं रोजच्या फरकमध्ये याची हाईट वगैरे, त्यानंतर अंतरी बुंदा वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रकारे डेव्हलप झालेल्या आहेत.
बुंदा तुम्ही हे चारीमध्ये लावलं होतं खाली, तर साधारणतः खाली किती असेल ते?
चारीत लाव खाली तरी अजून म्हणजे दोनदा भर लागलेली आहे या प्लॉटला.
बरोबर.
नालीमध्ये लावलेलं होतं आणि त्याच्यानंतर दोन वेळा भर केली.
सरीमध्ये लावून दोनदा भर केली आहे.
अच्छा मित्रांनो, हे सरीमध्ये लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता की खाली जवळपास मला वाटतं दीड फुटाच्या समथिंग माती लावलेली आहे आणि हाईट बघू शकतात ना. असं काही नाही आहे की आम्ही सिलेक्टेड झाडं दाखवतोय.
थोडेसे अजून
दादा, आपण पुढचेही झाड दाखवू तिकडे थोडेसे.
हो हो या, या.
म्हणजे आपल्याला असं नाही आहे की आम्ही सिलेक्टेड किंवा काही असेच झाडं दाखवतोय, असं काही नाही आहे. मित्रांनो, बघू शकता प्रत्येक झाड हे जवळपास डोक्याच्या वर आहे आणि ही तीन महिन्याची केळी आहे. भाऊ, याचं तुम्ही खाली बुंदा ते फान कसं फाटतंय दाखवा बरं का.
हे बघा, हे बघा,
हे बघा मित्रांनो, हे बुंदा वाढीचा आहे. बुंदा अजून खाली आहे. साधारणतः हा बुंदा किती इंचाचा आहे तुम्ही मोजला असेल तर?
बुंदा वीस इंचीचा बुंदा येईल, शंभर टक्के वीस इंची.
मोजला का? क्या बात आहे मित्रांनो, तीन महिन्याची केळी, वीस इंचाचा बुंदा.
दादा, तुम्ही काय सांगाल शेतकरी बांधवांना?
चांगली ट्रीटमेंट वगैरे सगळे गोष्टी चांगल्या आहेत आणि जर असंच डेव्हलप बाग करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात कन्सल्टन्सी.
सर, तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्ही मला चार महिने कॉल केले होते आणि मग माझी आणि तुमची भेट झाली.
नाही, पहिला महत्त्वाचा मुद्दा, माझा कोणावरच विश्वास नव्हता, कारण सुरुवातीला माझी फसवणूक झाली होती. मी साडे अठरा हजार खोड लावलेलं होतं आणि त्याच्यानंतर एजंट फरार होऊन गेला होता.
हां
ज्याने मला मार्गदर्शन करायचा त्याने खोट्या औषधी, मटेरियल वगैरे देऊन आम्हाला खूप लॉसमध्ये घातलं होतं.
हं. अच्छा.
मग मी मोहन भाऊंना फोन केला. चार महिने फोन करून सुद्धा फोन लागत नव्हता. नंतर फोन लागल्यावर मी त्यांना सांगितलं की अशी अशी आमची फसवणूक झाली, तुम्ही योग्य मार्गदर्शन करत असाल तर मी केळी लावतो, नाही तर मी केळी लावणारच नव्हतो.
हां लावणार. क्या बात है.
कारण माझ्यासोबत माझे मित्र पाच आहेत, त्यांनी को- केळी लावलेली नाही. आत्ता ते याचा रिझल्ट पाहून ते पुढे तयारी करतील.
क्या बात आहे. <laughs> ठीक आहे.
आता त्याच्यापासून मग रिझल्ट मिळतोय.
चांगलं आहे, तुमचा विश्वास आहे. आणि मित्रांनो, खरंच नव्वद सत्तेचाळीस सत्तर. Thank you very much.